राज्य सरकारनं जे काही दोन शासन निर्णय प्रसिद्ध केलेले आहेत त्यामध्ये नांदेड, परभणी, सातारा आणि सांगली या चार जिल्ह्यांचा समावेश आहे. एक अर्थात यामध्ये छत्रपती संभाजीनगरमधील जिल्हा आहे आणि दुसरा आहे पुणे विभागातील जिल्हा, त्यामध्ये आहेत सातारा आणि सांगली. छत्रपती संभाजीनगर विभागातील दोन जिल्हे आहेत, परभणी आणि नांदेड. छत्रपती संभाजीनगर या विभागातील नांदेड जिल्ह्यामध्ये जे काही ऑगस्ट 2025च्या दरम्यान कालावधीमध्ये जे काही नुकसान झालेलं होतं शेती पिकांचं, त्यासाठी राज्य सरकारनं एकट्या नांदेड जिल्ह्यासाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी म्हणजेच 7,74,313 शेतकऱ्यांसाठी 553 कोटी 48 लाख 62 हजार रुपयांचा निधी वितरित करण्यास मंजुरी दिलेली आहे आणि त्या संदर्भातला शासन निर्णयसुद्धा 18 सप्टेंबर रोजी प्रसिद्ध केला आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील जे काही अतिवृष्टीग्रस्त शेतकरी आहेत, ऑगस्ट महिन्यामध्ये जे काही अतिवृष्टी झालेली होती त्या शेतकऱ्यांना जवळपास आता त्यांचा निधी मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.